जय महाराष्ट्र, मुंबई.
नरेंद्र मोदींनी लोकसभा निवडणूक जिंकली ती मार्केटिंगच्या जीवावर असं टीकाकारांचं म्हणणं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याच्या नरेंद्र मोदींच्या या कलेची भुरळ विरोधकांनाही पडली आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे जितेंद्र आव्हाडांचा कॉफी विथ स्टुडंट हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आव्हाडांचं वेगळंच रूप विद्यार्थ्यांना पाहायला मिळतंय.
लोकसभा प्रचारावेळी नरेंद्र मोदींनी सुरू केलेला चाय पे चर्चा कार्यक्रम देशभर गाजला. त्यामुळे स्वतःचा प्रचार करण्यासाठी जनसंपर्कासारखा उत्तम मार्ग नाही हे राजकारण्यांनी जोखलं आहे. त्यातच शरद पवारांनी वर्धापन दिनी सगळ्या पदाधिकाऱ्यांना आपला पराभव हा आपली जनतेशी नाळ तुटल्याचं दाखवणारा आहे अशा कानपिचक्या दिल्या होत्या. म्हणूनच वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी कॉफी विथ स्टुडंट्स हा कार्यक्रम सुरू केलाय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव्हाड विद्यार्थ्यांचे प्रश्न तत्काळ सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि विशेष म्हणजे त्यांची प्रश्न सोडवण्याची पद्धतही खास आहे.
मला एक धक्कादायक माहिती मिळाली, I am very open, की विद्यार्थ्यांनी प्रेसशी बोलू नये असा कुठेही कायदा नाही. Let the boys if they are hurt, त्यांना काही समस्या आहेत तर ते प्रेसशी बोललेच पाहिजे. तो भारतीय राजकारणाचा कणा आहे. त्यांच्यावरती प्रेसशी बोलू नका हे निर्बंध घालणं म्हणजे इथल्या मुक्त वातावरणाची गळचेपी करण्यासारखं आहे.
जितेंद्र आव्हाडांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की न घाबरता तुमच्या मनातले प्रश्न विचारा. मग काय, सुरू झाले विद्यार्थ्यांचे बेधडक प्रश्न आणि आव्हाडांची रोखठोक उत्तरं. पण आव्हाडांच्या या रोखठोक पावित्र्यामुळे समोर बसलेल्या अधिकाऱ्यांना मात्र चांगलीच धडकी भरली.
आम्ही बसण्याची व्यवस्था बदलूनच टाकू.
Thank you sir. यावेळी विद्यार्थ्यांना खास कपातून कॉफीही देण्यात आली. जितेंद्र आव्हाडांनी सुरू केलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये चांगलाच लोकप्रिय झालाय.
हा हा पहिल्यांदाच कार्यक्रम होतोय. मंत्री डायरेक्टशी डायरेक्टली मी स्टुडंटशी बोलत आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. तसे प्र- प्रत्येक मंत्री आश्वासन देत असतात, परंतु आम्हाला जितेंद्र साहेबाकडून अशी अपेक्षा आहे की ते आमच्या अपेक्षा पूर्ण करतील. आम्ही जेवढे त्यांना लिस्ट दिलेली आहे ती लिस्ट ते आमची सँक्शन करतील, अशी आमची अपेक्षा आहे.
विद्यार्थी प्रश्न विचारत होते आणि आव्हाड त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी धडाधड योजनांच्या घोषणा करत होते. त्यामुळे विद्यार्थी तर खुश झाले, पण अवघ्या काही दिवसांसाठी मिळालेल्या या मंत्रिपदाच्या जीवावर यातली किती आश्वासनं पूर्ण होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमोल कविटकर, जय महाराष्ट्र, पुणे.
आता वळूया नाशिकच्या बातमीकडे. नाशिकमध्ये लेवी प्रश्नावरनं व्यापारी आणि